नमस्कार मित्रांनो, मी Eknath gite म्हणजेच Savali hoin sukhachi मालिकेतील sumeet Paithankar. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की पैठणकरांच्या घरातली होळी आणि धुलिवंदन कसं साजरं झालं या एपिसोडमध्ये बिहाइंड the scenes. चला तर बघूया Savali hoin sukhachi Paithankar family Holi celebration. असा मोठा एक सेट आहे जो तुम्ही बघताच टीव्हीमध्ये, सिरियलमध्ये, आणि ज्या होळीसाठी स्पेशल तयारी सुरू आहे. हा सगळा सेटअप होळीसाठी स्पेशल तयार केला जातो आहे. सगळ्या माणसांची खूप मेहनत आहे. टीव्हीवर दिसताना खूप वेळा तुम्हाला मोजकेच लोक दिसतात, म्हणजे फक्त कलाकार दिसतात, पण कॅमेऱ्याच्या मागे खूप सारे लोक खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप सारी मेहनत करतात. जसा हा पुष्पा भजी खातोय तशी मेहनत नाही, पण बाकीची मेहनत करतात लोकं. तर होळीच्या दिवशी सर्व कलाकारांच्या मेहनतीने, सर्व क्रूच्या मेहनतीने काय एपिसोड शूट होतं हे मी तुम्हाला आज दाखवतो.
चला.
या रखरखत्या उन्हात शूट करायचे तर सगळ्यांची खूपच, म्हणजे सगळे खूप घाबरलेले आहेत की इतक्या उन्हात शूट कसं होणार आणि काय होणार. आणि मागच्या 4 दिवसांपासून होळीचं शूट सुरू आहे.
चला. टेक टेक. लाईनला थोडं वर रंगवायचं ना, खाली दिसणार नाही.
चला फायनली शूट सुरू झालं. हा सीन आहे जिथे सगळे एन्जॉय करतायत, नाचतायत, पण तुम्ही बघू शकता की मी एन्जॉय नाही करू शकत, कारण सुमितचं कॅरेक्टर असं आहे की तो अलिप्त असतो प्रत्येक गोष्टींपासून, पण त्याला स्वतःच्या इशाऱ्यावर नाचवायला खूप आवडतं, म्हणून तो मामा मामीला नाचवतोय. मामाला बेदम मार दिल्यानंतर मामा त्याला खूपच घाबरू नये, मामीही घाबरू नये की ह्यांच्या घरात टिकायचं म्हणजे ह्या माणसापासून वाचून राहिलं पाहिजे. रेवती आणि सुमितला ते घाबरतात. मलाही खूप वाटतं की मीही एन्जॉय केलं पाहिजे, मीही नाचलो पाहिजे, हे सगळे कसं एन्जॉय करतायत, पण सुमित एन्जॉय नाही करू शकतो, एकनाथ एन्जॉय करू शकतो. मी वाट बघतोय की शॉट कधी संपेल, जसाही शॉट संपेल मग मला नाचायला मिळेल. <laughs> फायनली शॉट संपला आहे आणि मीही नाचू शकतो, पण थोड्याच वेळासाठी, कारण मला कॅरेक्टरमध्ये राहणं गरजेचं आहे. पुढे खूप सारे सीन्स करायचे आहेत. चला. तर हा होता होळीच्या सीनचा BTS. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.